संविधान जागर यात्रा ही गोंदिया जिल्ह्यात असून या संविधान जागर यात्रेनिमित्त सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये संविधानाविषयी आदर निर्माण व्हावा आणि तसेच जे लोक संविधान बदलवण्याच्या नावावर राजकीय हेतूने लोकांमध्ये भ्रामक कल्पना आहेत, त्या लोकांना दूर करण्यासाठी संविधान जागर यात्रेचे आयोजन करण्यात आले. या संविधान जागर यात्रेचा समारोप चैत्यभूमी मुंबई येथे होणार आहे आणि आज गोंदिया जिल्ह्यामध्ये संविधान यात्रा पोहोचली असून मोठ्या प्रमाणात तिचे स्वागत करण्यात आले. या संविधानाच्या प्रती लोकांमध्ये राजकीय नेत्यांनी याचा गैरवापर करू नये आणि संविधान कोणीही बदलू शकणार नाही ही संकल्पना सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी ही संविधान यात्रा आयोजित करण्यात आली, असे सांगण्यात आले.
तर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे सहकारी.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराज, भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ॲडव्होकेट विजय गव्हाळे, बारामती.
काय सांगाल, आपण संविधान यात्रेमध्ये फिरतात सतत, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा, काय या मागचा अर्थ आहे?
संविधानाच्या जागर यात्रेमध्ये लोकांचा प्रचंड उत्साह आहे आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी या जागर यात्रेला मिळतोय. संविधानाच्या संबंधी या अमृत महोत्सवी वर्षामध्ये संविधानावर राजकीय हल्ले होत आहेत आणि हे राजकीय हल्ले जे आहेत राजकीय स्वार्थासाठी केले जात आहेत. वास्तविक संविधानामुळं या देशामध्ये गीता आणि कुराणसुद्धा सुरक्षित आहे. एवढा पवित्र आणि मोठा ग्रंथ, या ग्रंथाचा उपयोग राजकीय खेळणं म्हणून केलं जात आहे आणि याला अटकाव करण्यासाठी आमची जागर यात्रा या महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि हे संविधान कुणालाही बदलता येणार नाही अशा पद्धतीची तरतूद या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. संविधान इतकं मजबूत आहे की ते स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतं. कुणीही मायचा लाल या संविधानाला धक्का लावू शकत नाही आणि जर कुणी हा धक्का लावायचा प्रयत्न केला तर तो भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. संविधानाच्या संबंधीचे राजकीय खेळ बंद झाले पाहिजेत, हीच आमची भूमिका आहे. आणि या निमित्तानं मी आपल्यामार्फत एकच संदेश देतो की दूध मागोगे तो खीर देंगे, लेकिन संविधान मागोगे तो चीर देंगे.
भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधान जनजागर यात्रा ही महाडवरून सुरू झाली आणि हे चैत्यभूमीला पर्यंत जाणार आहे. एकूण या महा संविधान जागर यात्रेचा 6000 किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी होत आहे आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आज ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी पोहोचली. पुढे ही भंडाऱ्यावरून दीक्षाभूमीला जाईल आणि त्याच्यानंतर ती चैत्यभूमीला दाखल होणार आहे. याचा एकूणच प्रवास 6000 किलोमीटरचा आहे आणि प्रत्येक संविधानाच्या संदर्भामध्ये जनजागृती करणं हा या संविधान जागृती जनजागरण समितीचा उद्देश आहे आणि हा उद्देश मोठ्या प्रमाणामध्ये सफल झाला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी जात आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद या जनजागर यात्रेला या ठिकाणी भेटत आहे. त्यानिमित्तानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाचा एकूणच प्रवास आणि त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बदल केलं वेळोवेळी आणि संविधान बदलवण्याचा जो प्रयत्न केला हा या जनजागर यात्रेच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचा या जनजागर यात्रेचा उद्देश आहे आणि तो बहुत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सफल होताना दिसत आहे.